सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे सप्त घटां श्रीकरु लावणे, सर्वज्ञांकडून सात घागरी उचलून घेणे. एक दिवस स्वामी सकाळीच मार्कंड विहीर म्हणजे माकंड नावाची वाडी, त्यावरून त्या विहिरीचे मार्कंड विहीर असे नाव पडले असावे. त्या विहिरीवर डाव्या हाताला स्वामींना आसन झाले. मार्कंडवाडीची एक बाई त्या विहिरीवर पाणी भरण्यासाठी आली आणि तिने घागर भरली व गुडघ्यावर ठेवली, पण तिला ती घागर डोक्यावर जात नव्हती, म्हणून तिने मागे पुढे पाहिले. तेव्हा तिथे स्वामी बसलेले होते ते पाहिले व स्वामींजवळ आली आणि म्हणजे बा नावेक हात लावा हो, आणि स्वामींनी उठून घागरीला श्रीकर लावून डोक्यावर ठेवली. ती बाई घागर घेऊन घरी गेली व परत आली, परत घागर भरली व स्वामींनी तिला परत उचलून दिली. अशा प्रकारे स्वामींनी त्या बाईच्या सात घागरी उचलून दिल्या. थोड्या वेळाने तिचे पतिराज त्याच विहिरीवर संध्यावंदन करण्यासाठी आले. डोक्यावर ज्वारीच्या कडब्याचा भारा होता, तो खाली ठेवला व हातपाय धुण्यासाठी विहिरीवर आला. तेव्हा स्वामी तिथे आसनावर बसलेले पाहिले. तेव्हा तो समोर आला व स्वामींना दंडवत करून श्रीचरणाला लागला व स्वामींना विनंती करू लागला की जीजी माझ्या घरी चलावेजी. स्वामींनी ब्राह्मणाच्या विनंतीचा स्वीकार केला व ब्राह्मणाच्या घरी गेले. ओसरीवर स्वामींना बसण्यासाठी आसन टाकले व त्याने आपल्या पत्नीला दाराच्या बाहेरूनच आवाज दिला, ये स्वामींना दंडवत कर. मग ती आली व स्वामींना पाहताच ती म्हणते, आहे म्हणजे आश्चर्यवाचक शब्दात म्हणते, कोण गोसावी म्हणजे मला वाटले की कुणीतरी श्रेष्ठ महान पुरुष आले असतील, यांनी तर मला सात घागरी उचलून दिल्या. तेव्हा तिचे पतिराज म्हणतात, पापिणी पापिणी चुकले म्हणून घाल दंडवत, तू स्वामींकडून कशा काय घागरी उचलून घेतल्यास, स्वामींना काम का सांगितलेस? यावर स्वामी म्हणतात, पूर्वी देखील ते हेळ वाटे म्हणजे तुच्छ वाटते, पहिले पाहिलेले असेल तर त्या व्यक्तीबद्दल तेवढी विशेषता वाटत नाही. मग स्वामींना मर्दनामादने झाले, पूजा अवसर झाला, आरोगणा झाली व विडा दिला. मग स्वामी परत बाणेश्वरच्या मंदिरात आले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे मार्कंडवाडीच्या बाईसारखे हेळ वाटू नये हाच आदर्श. जीवन जगत असताना संस्काराची फार गरज आहे आणि त्या बरोबरच पुढील व्यक्तीचा आदर करणे हे तर अत्यंत महत्त्वाचे आहे. हे स्वामी आहेत यांना काम सांगू नये हे त्या स्त्रीला माहीत नव्हते, पण पतिराजाने सांगितलेले असता आदर करायला पाहिजे होता. पूर्व जन्मामध्ये ज्ञानी या भक्ताचा आदर केला नसेल म्हणून आताही स्वामींचा आदर केला नाही. मोठ्या व्यक्तींचा आदर करणे त्यांचे श्रेष्ठत्व महत्त्व माहीत झाले अथवा अनुभवल्यावर तरी आदर केला पाहिजे. ही संस्काररूपी ठेवण प्रत्येकामध्ये असलीच पाहिजे आणि लहानपणापासून या गोष्टीची सवय पाहिजे, तरच त्याचे अनुकरण मोठ्यापणी होते. आज समाजामध्ये कधी कधी चुकून चांगल्या व्यक्तीबद्दल आदर केला जात नाही किंवा त्या व्यक्तीचे गुण अथवा दोष माहीत झाले जरी पूर्वीच असले तरी त्यांच्याबद्दल आपण तुच्छता मानतो. म्हणून कुणाच्याही चांगल्या गुणाचा आदर करावा. श्रेष्ठ व्यक्तींना तुच्छ मानू नये. जरी चुकून झाले तरी त्याबद्दल पश्चाताप वाटला पाहिजे, क्षमा मागितली पाहिजे, आदर करावा व आदर राखावा. हाच या लीळेचा आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, सर्वज्ञ श्रीचक्रधर स्वामी विहरणाला कुठे गेले होते? 2 दुसरा प्रश्न आहे, पती पत्नीपैकी स्वामींना खरे कोणी ओळखले? 3 तिसरा प्रश्न आहे, स्वामींनी मार्कंडवाडीच्या बाईला किती घागरी उचलून दिल्या? 4 चौथा प्रश्न आहे, ब्राह्मणाच्या पत्नीने स्वामींना दंडवत केला नाही तेव्हा स्वामी काय म्हणाले? 5 पाचवा प्रश्न आहे, सप्त घटां श्रीकरु लावणे या लीळेमधून कोणता आदर्श? 6 सहावा प्रश्न आहे, सर्वज्ञांनी विहरणाला गेल्यावर कुठे आसन केले होते? सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.